ओम शांती. चोवीस मार्च एकोणावीसशे ब्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे ब्राह्मण जीवनाची विशेषता पवित्रता. आज बाप दादा आपल्या पावन मुलांना पाहत आहेत. ब्राह्मणांची विशेषता आहे पवित्रता. ब्राह्मण म्हणजे पवित्र आत्मा. सगळेच जाणतात आणि म्हणतातही, पवित्रता सुखशांतीची जननी आहे. म्हणजे जिथे पवित्रता असेल तिथे सुखशांती नक्कीच असेल. स्वतःलाच पहा, मनसा संकल्प पवित्र आहे याची निशाणी आहे. मनात नेहमी सुखस्वरूप शांत स्वरूपचा अनुभव होईल. जर कधी मनामध्ये व्यर्थ संकल्प आला तर शांतीच्या जागेवर हलचल होईल. का आणि काय अशा अनेक प्रश्नांमुळे सुखस्वरूपच्या स्थितीचा अनुभव होणार नाही. जिथे एकाग्रता नसेल सुखशांतीचा अनुभव होणार नाही. वर्तमान काळाप्रमाणे फरिश्तेपंची संपन्न स्टेज वा बाप समान स्टेजच्या तुम्ही जवळ येत आहात. त्याचप्रमाणे पवित्रतेची व्याख्या अतिसूक्ष्म समजून घ्या. फक्त ब्रह्मचारी बनणे म्हणजे पवित्रता नाही, पण ब्रह्मचारीच्या सोबत ब्रह्मा आचार्यही पाहिजे, शिव आचार्यही पाहिजे. म्हणजे ब्रह्मा बाबांच्या आचरणवर चालणारा, शिवबाबांनी उच्चारण केलेल्या वाक्याप्रमाणे चालणारा, ब्रह्मा बाबाच्या प्रत्येक पावलावर पाऊल टाकणारा, नेहमी सुखाच्या शय्येवर झोपलेल्या आत्म्यासाठी हे विकारही छत्रछाया बनून जातात. शत्रू बदलून सेवाधारी बनतात. नेहमी सुखी आणि शांतीची निशाणी आहे नेहमी हर्षित राहणे.
समजदार आत्म्याचे स्वरूप नेहमी हर्षित राहील. गोंधळलेली आत्मा कधी हर्षित दिसणार नाही. रुहानी स्थितीमध्ये ज्याची पवित्रता निघून जाते तो प्रश्नांमध्ये फसून जातो. जर तुमच्या मनसाद्वारा अन्य आत्म्यांना सुखशांतीची अनुभूती होत नसेल, म्हणजेच पवित्र संकल्पांचा प्रभाव अन्य आत्म्यांपर्यंत पोहोचत नसेल तर चेक करा. एखाद्या आत्म्याची थोडीशी कमजोरी म्हणजे अशुद्धी येण्याचे संकल्प धारण केलेले असतील तर अन्य आत्म्यांना सुखशांतीची अनुभूती अनुभूती होणार नाही. एकतर त्या आत्म्याविषयी व्यर्थ वा अशुद्ध भावना आहे, नाहीतर आपली मनसा पवित्रताच्या शक्तीची टक्केवारी कमी आहे. लाईट आहे पण सर्च लाईट नाही. म्हणजेच पवित्रतेच्या संपूर्णताची व्याख्या आहे नेहमी स्वतःही सुख शांती स्वरूप आणि दुसऱ्यांनाही सुखशांतीच्या प्राप्तीचा अनुभव करवणारे. अशी पवित्र आत्मा आपल्या प्राप्तीच्या आधारावर दुसऱ्यांनाही नेहमी सुख, शांती आणि शीतलता ची किरणे पसरवणारी असेल. पवित्रताची शक्ती इतकी महान आहे की आपल्या पवित्र मनाद्वारे म्हणजे शुद्ध वृत्तीद्वारा प्रकृतीलाही परिवर्तन करून टाकतात. व्यक्ती परिवर्तन आणि प्रकृती परिवर्तन इतका प्रभाव आहे पवित्रतेच्या शक्तीचा. जर पवित्रतेची टक्केवारी सोळा कलावरून चौदा कला झाली तर संपूर्ण सुखशांतीच्या साधनांची प्राप्ती होणार नाही. युग बदलले की महिमा बदलून जाते. कुठे सतोप्रधान आणि कुठे सतो. सूर्यवंशी म्हणजे संपूर्ण स्टेज, सोळा कला म्हणजे संपूर्ण स्टेज. तसेच प्रत्येक धारणेमध्ये संपन्न म्हणजे पूर्ण स्टेज प्राप्त करणे ही सूर्यवंशीची निशाणी आहे. बापदादा म्हणतात, तीन बिंदीचा तिलक लावा. तुम्ही सर्व आत्माएं रुहानी गुलाब आहात. रुहानी गुलाब म्हणजे चारही दिशांना रुहानियतचा सुगंध पसरवणारे, नेहमी रूहला पाहणारे आणि मालिक रुहांच्या मालिकशी रूह रुहान करणारे. नेहमी शरीराला पाहत असताना आत्म्याला पाहण्याचा अभ्यास पक्का करा. बापदादा म्हणतात, तुम्ही बाबांच्या बगीच्यातील विशेष फुलं आहात. नेहमी एकाच्याच आठवणीत राहून नंबर वन यायचे आहे, हे लक्ष ठेवा. बापदादा म्हणतात, दिल्लीला पवित्र स्थान बनायचंच आहे. आवाज दिल्लीहूनच निघेल. सगळ्यांचे माईक दिल्लीला पोहोचतील. जेव्हा सरकारकडून आवाज निघेल तेव्हा समाप्ती होईल. मग भारतातील नेता जागे होतील. ओम शांती.